संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट येथे शाई फासत धक्काबुक्की झाली. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. दीपक काटे हे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचंही त्यांच्या सोशल मीडियावरून समोर येत आहे. प्रवीण गायकवाड यांनीही काटे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलं आहे. प्रवीण गायकवाड अक्कलकोट येथील फतेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. यावेळी तिथे जन्मेजय राजे भोसलेही उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावे या मागणीसाठी ही शाईफेक करण्यात आल्याचा दावा आरोपींनी केला आहे. या प्रकरणी मारहाण करणे, दंगल करणे, गाडीची तोडफोड करणे, बेकायदेशीर जमाव करणे या प्रकरणी दीपक काटे यांच्यासह 7 जणांवर BNSN कलम 115, 189, 191, 190 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक राजेंद्र तारकाले यांनी माहिती दिली आहे. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि माजी संभाजी ब्रिगेड अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर नुकताच पुण्यात एका कार्यक्रमासाठी जात असताना काही अज्ञात इसमांनी हल्ला केला. फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या एका कार्यक्रमासाठी जात असताना गायकवाड यांना रस्त्यावर अडवण्यात आलं. त्यांच्या अंगावर काळं फासण्यात आलं, धक्काबुक्की करण्यात आली आणि त्यांच्या कपड्यांचीही फाटाफूट झाली. इतकंच नव्हे तर त्यांच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळं पुणे आणि आसपासच्या भागांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. या प्रकरणी माध्यमांशी बोलताना गायकवाड म्हणाले की याआधी छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव संस्थेला देण्यासाठी धर्मदाय आयुक्तांकडे अधिकृत अर्ज करण्यात आलेला आहे. पण ही केवळ नावाची गोष्ट नाही, हे एक विचारधारेवर हल्ला आहे. तुम्हाला माहीत आहे का की सध्याचं सरकार कोणाचं आहे? हा एक विचारसरणीचा संपवण्याचा प्रयत्न आहे, पण विचार संपत नसतात. ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांच्याविषयी माझ्या मनात राग नाही. कधीतरी त्यांना याचा पश्चाताप देखील होईल. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी दीपक काटे यांना ताब्यात घेण्यात आला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती किंवा धर्मवीर असा उल्लेख असावा अशी मागणी आम्ही गेल्या 1.5 ते 2 वर्षापूर्वीपासून करत आहोत. संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्याने त्यांचा हा अवमान होत आहे. म्हणूनच आम्ही संघटनेच्या नावामध्ये बदल करण्याची मागणी सातत्याने करत आहोत. काटे पुढे म्हणाले की नुकतंच पावसाळी अधिवेशनादरम्यान आम्ही विधानसभेसमोर आंदोलन केलं होतं. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. मात्र संभाजी ब्रिगेडच्या काही प्रवक्त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यातच ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल बेताल वक्तव्य केलं आणि त्याचेच पदाधिकारी पुढे अक्कलकोटमध्ये सत्कार घेतात.
हे आमच्यासाठी स्वीकारार्ह नव्हतं, म्हणूनच आम्ही निषेध केला. स्वामी समर्थ महाराजांबद्दल वक्तव्याच्या अनुषंगाने विचारले असता प्रवीण गायकवाड यांनी स्पष्ट केलं की ज्ञानेश महाराव यांनी या संदर्भात आधीच माफी मागितली आहे. अक्कलकोट संस्थानाशी आमची चर्चा झाली आहे. आमचे कार्यकर्ते अन्नछत्रामध्ये सेवा देखील देत आहेत. एक व्यक्ती जे बोलतो तो विचार संपूर्ण संघटनेचा नसतो. संभाजी ब्रिगेडने या प्रकरणी एक अधिकृत निवेदनात प्रसिद्ध केलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना गेली 28 वर्ष सामाजिक, ऐतिहासिक आणि शैक्षणिक या कार्यांमध्ये काम करत आहे. या संघटनेच्या नावामध्ये कोणताही अपमानात्मक किंवा एकेरी उल्लेख नाही. भारतात अनेक संघटना, गाव, संस्था आणि पक्ष हे महापुरुषांच्या नावावर आधारित आहे, परंतु यावरून हल्ले करणं अत्यंत भ्याड आणि अलोकशाही कृत्य आहे. संघटनेने पुढे असा सवाल केला आहे की ज्यांनी हल्ला केला त्यांचीच संघटना शिवधर्म फाउंडेशन या नावाने ओळखली जाते. मग त्यांच्या संघटनेच्या नावात शिव या शब्दाचा एकेरी उल्लेख होत नाही का? विरोधी विचारधारेच्या संघटनेचे नाव काय असावे हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला नाही. संभाजी ब्रिगेडने या संपूर्ण प्रकारामागे भाजपचं छुपं राजकारण असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी दावा केला आहे की दीपक काटे हे भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचे निकटवर्ती आहेत. यापूर्वी काटे यांनी संभाजी बेडीवरून संभाजी महाराजांचा फोटो हटवावा यासाठी आंदोलन केलं होतं. तसंच पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून संभाजी ब्रिगेडच्या नावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं अशी मागणीही त्यांनी केली होती. राजकीय पार्श्वभूमी पाहता संभाजी ब्रिगेडने 2016 साली सक्रिय राजकीय वाटचाल सुरू केली. 30 नोव्हेंबर 2016 रोजी मराठा सेवा संघाशी संलग्न असलेल्या संभाजी ब्रिगेडने स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. यावेळी मनोज आखरे हे पक्षाचे अध्यक्ष झाले, तर सौरभ खेडेकर यांना सरचिटणीस पद देण्यात आलं. प्रवीण गायकवाड हे त्यावेळी मराठा सेवा संघाच्या आकारातील संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष होते. नंतर त्यांनी शेतकरी कामगार पक्षामार्फत आणि काँग्रेसमध्येही प्रवेश केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पुण्यातून त्यांचं नाव चर्चेत होतं. मात्र काँग्रेसने त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे काहीशी नाराजी देखील व्यक्त झाली होती. या संपूर्ण प्रकरणातून स्पष्ट होतं की संभाजी महाराजांच्या नावाच्या वापराबाबत वाद हा केवळ भावनिक नाही, तर त्यामागे सामाजिक अस्मिता, राजकीय पोझिशनिंग आणि वैचारिक संघर्षही आहे. संघटनांच्या नावामागे असलेली श्रद्धा आणि अभिमान या भावना राजकीय हेतूंसाठी वापरल्या जात आहेत, हे या घटनेतून स्पष्ट होतं. प्रवीण गायकवाड यांच्यावरील झालेला हल्ला ही केवळ एक व्यक्तीवरची हिंसक कृती नसून ती लोकशाहीतील मतभिन्नतेच्या स्वातंत्र्यावर होणारी थेट गुरखोडी आहे. बाकी या माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.